हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Crowd. Crowdचा मराठीत अर्थ गर्दी, जमाव, थवा, सर्वसामान्य व्यक्ती, जनता, कंपू, टोळके, गर्दी करणे, दाटीदाटीने जाणे, गजबजून जाणे, दडपण आणणे किंवा झुंबड उठणे होत आहे. Crowdला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The crowd was very noisy. दुसरा वाक्य आहे, She wants to stand out of the crowd. तिसरा वाक्य आहे, Police used tear gas to disperse the crowd. चौथा वाक्य आहे, The crowd applauded for 5 minutes.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.